मोदी सरकार 3.0चा शपथविधी रविवारी संध्याकाळी पार पडला. यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. भाजपच्या 4, रिपाईचे रामदास आठवले यांच्यासोबतच शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांचा या मंत्रिमंडळात समावेश आहे. आठवलेंचा एकही लोकसभा खासदार नसताना त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली. तर अजित पवार गटाला मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्यामुळं त्यांच्या गोटात नाराजी असल्याची चर्चा आहे. पण शिंदे गटाकडून डाव मारलाय तो बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी. मोदी सरकारच्या तिसऱ्या मंत्रिमंडळात नितीन गडकरी आणि प्रतापराव जाधव यांच्या रूपात विदर्भाला 2 मंत्रिपदं मिळाली आहेत. आता भाजपचे वरिष्ठ नेते आणि गेली 2 टर्म केंद्रीय मंत्री म्हणून केलेलं काम यामुळे नितीन गडकरींना मंत्रिमंडळात पुन्हा एकदा संधी मिळणार हे निश्चित मानलं जात होतं. पण यामध्ये प्रतापराव जाधव यांना लॉटरी लागल्यामुळं नशीब असावं तर प्रतापरावांसारखं असं बोललं जातंय. आता प्रतापराव जाधव यांना मंत्रिपद मिळण्याची नेमकी कारणं काय, प्रतापरावांनी नशीब काढलं असं का म्हटलं जातं, त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Prataprao जाधवांना मंत्रिपद मिळण्याचं पहिलं कारण म्हणजे त्यांचा आजवरचा राजकीय इतिहास. बुलढाणा जिल्ह्यात शिवसेना रुजवण्याचं श्रेय प्रतापराव जाधवांना दिलं जातं. 80च्या दशकात बाळासाहेबांच्या झंझावातामुळं मराठवाडा आणि विदर्भात शिवसेना नावारूपाला येऊ लागली. तेव्हा शरद पवारांच्या प्रभावाखाली असणाऱ्या प्रतापराव जाधव यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यात 1986 मध्ये शिवसेनेची पहिली शाखा काढली आणि ते मेहकर गावचे सरपंच झाले. लोकांना जोडून घेणं, त्यांच्यापर्यंत शिवसेना पोहोचवणं या त्यांच्या कामामुळं त्यांना शिवसेनेचे बुलढाणा जिल्हा प्रमुख करण्यात आलं. सहकारी संस्था, ग्रामीण राजकारणात त्यांनी सरपंच पदापासून अनेक पदं भूषवली. बुलढाणा जिल्ह्यासाठी शिवसेनेकडं त्यावेळी मोठा चेहरा नसल्यामुळं प्रतापराव जाधव 1990 मध्ये मेहकर विधानसभेत शिवसेनेचे उमेदवार म्हणून उभे राहिले. पण काँग्रेसच्या सुबोध सावजी यांनी त्यांचा पराभव केला. पण 1995च्या निवडणुकीत राज्यातली समीकरणं बदलली. बाबरी प्रकरणात बाळासाहेबांनी घेतलेली भूमिका, शिवसेना भाजप या दोन्ही हिंदुत्ववादी पक्षांची झालेली युती आणि मतदारसंघात असलेला वैयक्तिक कनेक्ट यामुळे प्रतापराव जाधव पहिल्यांदा आमदार झाले आणि पहिल्याच टर्ममध्ये ते क्रीडा आणि पाटबंधारे खात्याचे राज्यमंत्रीही झाले. 1995 पासून सलग 3 वेळा निवडून येत मेहकर विधानसभा मतदारसंघ हा जाधवांचा गड झाला. पण 2009ला मतदारसंघ पुनर्रचनेत मेहकर विधानसभा अनुसूचित जातींसाठी राखीव झाल्यानं प्रतापराव जाधवांचा हातचा गड त्यांना सोडावा लागणार हे निश्चित होतं. पण त्याचवेळी अमरावती लोकसभा मतदारसंघही अनुसूचित जातींसाठी राखीव झाल्यानं बुलढाण्याचे खासदार आनंदराव अडसुळांना अमरावतीचं तिकीट मिळालं आणि बुलढाणा लोकसभेवर प्रतापरावांची वर्णी लागली. या निवडणुकीत बहुजन समाज पक्षाच्या उमेदवारामुळे झालेल्या मतांच्या विभाजनात प्रतापराव जाधवांनी राष्ट्रवादीच्या राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला आणि प्रतापराव बुलढाण्याचे खासदार झाले.
2014 आणि 2019ला असलेल्या मोदी लाटेच्या प्रभावामुळे प्रतापराव जाधव पुन्हा एकदा निवडून आले. अनेक केंद्रीय समित्यांवर त्यांनी अध्यक्ष आणि सदस्य म्हणून काम केलं आणि बुलढाणा जिल्ह्याच्या राजकारणात प्रतापराव जाधव हे नाव अजून मोठं झालं. पण 2024ची लोकसभा निवडणूक प्रतापराव जाधवांसाठी अजिबात सोपी नव्हती. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ठाकरेंच्या पाठीशी उभी राहिलेली सहानुभूती, शेतकऱ्यांचा असलेला रोष यामुळे सगळे एक्झिट पोल त्यांच्या विरोधात होते. पण शेतकरी नेते रविकांत तुपकर हे अपक्ष उभे राहिल्यामुळं प्रतापरावांना त्यांच्या नशिबानं पुन्हा एकदा साथ दिल्याचं बोललं जातं. रविकांत तुपकरांनी जवळपास 2.5 लाख मतं घेतल्यामुळं प्रतापराव जाधवांनी फक्त 29,000 मतांनी ठाकरेंच्या नरेंद्र खेडेकरांचा पराभव केला आणि प्रतापराव जाधव सलग चौथ्यांदा बुलढाण्याचे खासदार झाले. प्रतापराव जाधव यांची बूथ यंत्रणा, मतदारसंघात असलेली कामं आणि दांडगा जनसंपर्क यामुळं जाधव विजयी झाले. तसंच शिंदे गटातल्या सगळ्या 7 खासदारांपैकी प्रतापराव जाधव हे सगळ्यात ज्येष्ठ आहेत, त्यामुळेही त्यांच्या मंत्रिपदावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगितलं जातं. जाधवांची मंत्रिपदी वर्णी लागण्याचं आणखी एक कारण म्हणजे मराठा समाजाची नाराजी दूर करणं. राज्यात मराठा आरक्षणामुळे सरकारविरोधात असलेली नाराजी लोकसभा निवडणुकीत दिसून आली. मराठवाड्यातल्या 8 जागांपैकी संभाजीनगरची जागा सोडली तर एकाही जागेवर महायुतीला यश आलेलं नाही. त्यामुळं विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाची नाराजी दूर करण्यासाठी यावेळी मराठवाड्याकडे मंत्रिपद जाईल असं बोललं जात होतं. पण जालन्यातून रावसाहेब दानवे पराभूत झाल्यामुळं शिंदेंचे संदीपान भुमरे हे एकच नाव समोर होतं. पण भुमरेंची ही खासदारकीची पहिलीच टर्म असल्यामुळं मराठवाड्यातून निवडून आलेले असले, मराठा असले तरी त्यांची वर्णी मंत्रिपदी लागण्याची शक्यता कमी होती. तसंच यवतमाळ वाशिममधून यावेळी भावना गवळी खासदार असत्या तर त्यांना मंत्रिपद मिळालं असतं असं बोललं जात होतं. पण आता तो पर्याय नसल्यामुळं प्रतापराव जाधवांचं नाव पुढं आलं. प्रतापराव जाधव हे मराठा समाजातून येतात. मुख्य म्हणजे परभणी आणि जालना या मराठा आरक्षणाचा सर्वाधिक प्रभाव असलेल्या जिल्ह्यांना बुलढाणा जिल्हा संलग्न आहे. प्रतापराव जाधव यांनी मराठा समाजासाठी कायमच आग्रही भूमिका घेतल्याचं दिसून येतं. मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्यातल्या आरक्षणाचा कोटा 50% वाढवण्याची मागणी प्रतापरावांनी थेट लोकसभेत केली होती. याच कारणामुळं मराठा समाजात प्रतापराव जाधवांची चांगली इमेज आहे. त्यामुळं प्रतापरावांना मंत्रिपद देऊन मराठा आरक्षणामुळं होणारं डॅमेज कंट्रोल करणं महायुतीला शक्य होऊ शकतं. प्रतापराव जाधवांना मंत्रिपद मिळण्याचं तिसरं कारण म्हणजे त्यांची असलेली राजकीय ताकद. अत्यंत धूर्त आणि दांडगा राजकीय अनुभव असलेले नेते म्हणून प्रतापराव जाधव यांची ओळख आहे. ते सलग 3 टर्म आमदार आणि सलग 4 टर्म खासदार राहिलेत. गेल्या 29 वर्षात प्रतापराव एकही निवडणूक हरलेले नाहीयेत. शांतीत क्रांती करणं हे प्रतापरावांचं राजकारण आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात शिंदे गटाचे 7 खासदार निवडून आले. यामध्ये सर्वाधिक 4 वेळा लोकसभेवर जाणारे प्रतापराव जाधव हे एकमेव आहेत.
त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळेल अशी चर्चा असतानाच एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचं नाव मंत्रिपदासाठी समोर येऊ लागलं होतं. तेव्हा सिनियॉरिटीनुसार मंत्रिपदाची अपेक्षा करणं काही चुकीचं नाही असं जाधव यांनी म्हटलं. तसंच मेहकर विधानसभेचे शिंदेचे आमदार संजय रायमुलकर आणि त्यांच्या समर्थकांनी मुंबईत मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेत प्रतापरावांना मंत्रिपद देण्याची मागणी केली. त्यामुळे प्रतापराव जाधवांनी अप्रत्यक्षरित्या शिंदेंवर दबाव टाकण्याचं काम केलं असं बोललं जातं. शिंदेंचे काही खासदार आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याच्या बातम्याही यायला लागल्या. त्यामुळे प्रतापराव जाधवांसारख्या वरिष्ठ नेत्याला नाराज करणं शिंदेंना परवडणारं नाही. त्यामुळंच प्रतापराव जाधव यांची मंत्रिपदी वर्णी लागल्याचं सांगितलं जातं. एकंदरीतच राजकारणाचा अनुभव आणि योग्य वेळी नशिबानं दिलेली साथ यामुळे प्रतापराव जाधव यांच्या राजकीय कारकिर्दीचा सरपंच पदापासून ते खासदार होण्यापर्यंतचा चढता आलेख त्यांना केंद्रीय मंत्रिपदापर्यंत घेऊन गेल्याचं सांगितलं जातं. प्रतापराव जाधवांच्या केंद्रीय मंत्री होण्याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.